जिल्ह्याचे संघटक आदरणीय वाल्मिकी शिरसाट, त्याचबरोबर जिल्ह्याचे न्याय व विधी विभागाचे अध्यक्ष आदरणीय उद्धवजी बनसोडे, युवकाचे जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय अतुलजी लावांडे, त्याचबरोबर ओबीसी सेलचे जिल्हाध्यक्ष आदरणीय रप्पा वाळे, उद्योग सेलचे व्यापारी उद्योग सेलचे अध्यक्ष आदरणीय सुनीलजी अवधी, त्याचबरोबर अल्पसंख्याकचे जिल्हाध्यक्ष आदरणीय रजाकजी पठाण, त्याचबरोबर दिवाण विभागाचे जिल्हाध्यक्ष आदरणीय आर डी इंगळे, विधानसभा मतदारसंघाचे गंगापूर व खुलताबाद विधानसभा मतदारसंघाचे अध्यक्ष आदरणीय सुनीलजी आगडे, कामगार सेलचे जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय वैजनाथजी पाटेकर, ज्यांच्या मार्गदर्शनाखाली, ज्यांच्या नेतृत्वाखाली, ज्यांनी आग्रहानं मला इथं बोलवलं असे या कार्यक्रमाचे मार्गदर्शक आदरणीय माझे ज्येष्ठ साडू नामदेवरावजी खराडे बापू, त्याचबरोबर या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असणारे शशिकांत शेळके, ज्यांनी स्वतःचं मनोगत व्यक्त केलं आणि जे माझ्या तालुक्यातीलच आहे, बीड जिल्ह्यातील माझे मतदार आहे आणि येऊन त्यांनी मला खरंच मतदान केलं असं असं ते आहे, असे आमचे त्याचबरोबर बीड जिल्हा मित्रमंडळ माननीय श्री अर्जुनजी गालफाडे, प्रदेश किसान पार्टीचे अध्यक्ष, त्याचबरोबर भगवानरावजी इंगळे, जिल्हा अध्यक्ष मित्रमंडळ आणि शत्रुघ्नजी देशमुख, बीड जिल्हा मित्रमंडळ, त्याचबरोबर माननीय मच्छिंद्रजी फुलावळे मामा, बीड जिल्हा मित्रमंडळ, बीड जिल्ह्याचे सर्व मित्रमंडळाचे अध्यक्ष, सर्व कार्यकर्ते, सर्व सर्व संचालक आणि आयोजक जे विशेष म्हणजे आयोजन करणाऱ्या आयोजकाचं काम सर्वात महत्त्वाचं आहे, जे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे या तालुक्याचे अध्यक्ष आहेत आमचे आदरणीय माननीय श्री डॉक्टर ज्ञानेश्वरजी नीळ, त्याचबरोबर दुसरे आयोजक माननीय श्री संजय पाटील शेळके, बीड जिल्हा मित्रमंडळाचेच आहेत ते. बीड जिल्हा मित्रमंडळ आणि राष्ट्रवादी या सर्व आता याच्यात ज्याचं नाव नाही त्याचं जर एखादा विसरलं तर माझ्यावर आरोप नाही किंवा माझ्यावर आक्षेप नाही. व्यासपीठावर असलेले सर्व सन्माननीय आणि या कार्यक्रमासाठी आवर्जून आणि माझ्यावर गेली पंचवीस वर्षापासून जेव्हा माझं लग्न झालं तेव्हापासून प्रेम करीत असणारे आमचे बालाजी शिंदे साहेब, सर्वच राष्ट्रवादी काँग्रेस आणि सर्व मित्रमंडळाचे सर्व या उद्योजक, या एम I D C मध्ये असणारे सर्व नेतेगण, एम I D C मध्ये काम करत असणारे सर्व सर्व उद्योजक, सर्वांचं मी पहिल्यांदा मनपूर्वक आभार मानणार आहे की तुम्ही मला संभाजीनगरच्या या भागामध्ये बोलवून माझा सत्कार केला, यथोचित तुम्ही माझं कौतुक केलं, त्याबद्दल तुमचं सर्वांचं पहिल्यांदा आभार मानतो. आणि बीड जिल्ह्याच्या खासदारपदी माझी नेमणूक झाली त्या माझ्या बीड जिल्ह्याच्या मायबाप जनतेचे आभार मानतो की त्यांच्यामुळे मला इथं तुमचा खासदार म्हणून सत्कार करायचा योग आला. आता मी फिरत असताना बऱ्याच दिवसापासून आणि मीच खासदार आहे म्हणून याला सांगतो. मी ज्या दिवशी बीड लोकसभेचा उमेदवार म्हणून येणार आहे त्या दिवसापासून निकाल लागेपर्यंत नव्हे तर आजपर्यंत सुद्धा प्रत्येकाच्या मनात एक आनंद आणि उत्साह. मला ज्या दिवशी उमेदवारी झाली त्या क्षणापासून प्रत्येकाला वाटायचं बीड जिल्हा महाविकास आघाडी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पार्टीचा उमेदवार बजरंग सोनवणे म्हणजे मीच उमेदवार आहे. आणि त्याच्यानंतर निवडून आल्यानंतर सुद्धा आज या सर्व लोकांना बीड जिल्ह्यातल्याच नव्हे, मराठवाड्यातल्याच नव्हे तर महाराष्ट्रातल्या तमाम राष्ट्रवादी काँग्रेस आणि महाविकास आघाडीवर प्रेम करणाऱ्या सर्व मतदारांना आणि सर्व उद्योजक असतील, महायुती सरकारवर जेवढे नाराज आहेत तेवढ्यांना वाटतंय की बजरंग सोनवणे खासदार म्हणजे आम्हीच खासदार. खासदार म्हणून घेणं, सत्कार करून घेणं खूप चांगलं वाटतंय. एक हार म्हणजे किती वजन आहे, ह्या वजनाची किंमत देताना खूप अवघड जाईल का काय याची कधी कधी भीती वाटते. की तुम्ही एवढं प्रेम करताय, बीड जिल्ह्यातल्या जनतेने जी प्रेम दाखवलं, आजूबाजू जाऊन सर्वांनी प्रत्येकाने प्रत्येकाला ज्याला जसं जमत तसं प्रत्येक जाती धर्माच्या प्रत्येक माणसाने ज्याला ज्याला जसं जशी संधी मिळत तसं तसं बीड जिल्ह्यात जाऊन स्वतःच मतदान असो अथवा नसो, पाहुण्याला सांगणे, मित्राला सांगणे, त्याच्या जवळच्या कुठल्या तरी व्यक्तीला सांगणे, यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेसचं जे चिन्ह आहे तुतारीधारी माणूस, या चिन्हासमोर एकदा बटन दाबून बजरंग सोनवणेंना निवडून द्या, असं काम तुम्ही सर्वांनी केलं. त्याच्यामुळे खरोखर तुमचंही कौतुक आहे. खऱ्या अर्थानं माझा नसून त्या सर्व इथं बसलेल्या सर्व लोकांचा सुद्धा दोष आहे. प्रत्येक वेळेस राजकारणाचे समीकरण वेगळे वेगळे असतात. बीड जिल्ह्याच्या निवडणुकीला एवढं महत्व का प्राप्त झालं याचंही कारण, त्याला एक इतिहास झालाय.
की बीड जिल्हा हा तसा इतिहास घडवणारा जिल्हा आहे आणि बीड जिल्ह्याच्या निवडणुकीकडे उभ्या महाराष्ट्राचं लक्ष का वेधलं गेलं? त्याचं कारण वेगळं आहे. त्याचं कारण वेगळं असं आहे, आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी दोन हजार एकोणीसशे विधानसभेची निवडणूक झाली. निवडणूक झाल्याच्या नंतर असं समीकरण घडवलं की ज्याचे एकशे पाच आमदार आहेत त्याला विरोधी पक्ष नेता केलं आणि त्याचे चोपन्न आमदार आहेत त्याला मुख्यमंत्री केलं. आणि हे यांना बघवलं नाही आणि बघवलं नाही म्हणून काय केलं तर यांनी सरकार नाही पाडलं तर पक्षच फोडला. आदरणीय बाळासाहेबजी ठाकरे यांनी उभा केलेला, स्थापन केलेला पक्षाची फूट पाडली. आणि काय परत तुम्ही ती पन्नास खोके ओके काय काय ओके दसरं ते झालं, त्याच्यावर मी काही जास्त बोलणार नाही. आणि जे घ्यायचे ते आता की सैन्याच्या भाषेत चांगलं त्यांना बोलते, पण ते आपली काही भाषा मला ती बोलता यायची नाही, चुकायचा एखादा शब्द. ते कुठे गेले, इथे गेले, तिथे गेले, फिरून आले, बरंच काही काही तुम्ही समजून घ्या काय म्हणायचं. आणि ते बोलतात आणि ते गेले. ते गेल्याच्या नंतर पक्षाची फूट झाली आणि त्याच्यानंतर महाविकास आघाडीतले आम्ही एक पक्ष फोडला आणि सरकार स्थापन केलं म्हणून खुश झाले. आता आम्हालाही वाटलं, महाराष्ट्रालाही वाटलं, झालं जाऊ द्या, जे व्हायचं ते घडलं. आता पुढे आपण लढू आणि चोवीस मध्ये आपण रिझल्ट आणू आणि आपल्या बाजूनं चांगल्या पद्धतीचं यश प्राप्त करून आपण काम करू असं वाटलं. मग तेवढ्या पुढे यांचं पोट भरत आहे. त्यांचं लक्ष आणि राग कोणावर होता तर आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांवर होता. शरदचंद्रजी पवार साहेबांचं त्यांचं पक्ष सरकार स्थापन झालं. सरकार म्हणजे एकशे एकोणसत्तर मतं त्यांना पडली. लागते किती मतं सरकार जिंकवायला? एकशे पंचेचाळीस. वा, माझ्या खूप चांगलं माहिती, एकशे पंचेचाळीस मतं लागते. पण एकशे एकोणसत्तर झाले तरी पोट भरलं नाही. मी हावरट भाजप यांनी परत एकदा पक्ष फोडला. आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचा राष्ट्रवादी काँग्रेस जो पक्ष ज्यांनी स्थापन केला तोही फोडला दोन दोन जुलै एकोणीसशे चोवीस ला. आणि काही कारण नसताना अजितदादांना सोबत घेतलं. मग मात्र लोकांचा तळपायाची आग मस्तकाला झाली. कधी एकदा निवडणूक येते आणि कधी यांचा खात्मा करतो त्याची वाटच बघत होते. सर्वजण वाट बघायचे की आता निवडणूक कधी येतील, बटन कधी दाबतो, ह्यांना कधी पराजित करतो. ती वेळ लोकसभेच्या निवडणूक आहे. आणि हे सगळं करायला राष्ट्रवादी काँग्रेस फोडायला कोण कारणीभूत आहे तर ती बीड जिल्हा कारणीभूत आहे. म्हणून आदरणीय सर्व शरदचंद्रजी पवार साहेबांच्या बीड जिल्ह्याच्या उमेदवाराकडे या महाराष्ट्राचं लक्ष लागलं.
तुम्ही म्हणाल काय इतिहास आहे? इतिहास ही आहे की शरदचंद्रजी पवार साहेबांचा पक्ष आदरणीय अजितदादांनी नाही फोडला तर ती बीड जिल्ह्याला फोडला. म्हणून बीड जिल्ह्याकडे लक्ष होतं. ज्या दिवशी पक्ष फुटला, आता बोलताना बरेच जण काय म्हणले मला सांगायला एकदा सांगितलंय पाहिजे खुलेआम काहीतरी. त्याच्यानंतर चौथ्या दिवशी आदरणीय जयंत पाटील साहेबांची माझी भेट झाली आणि वीस तारखेला सॉरी वीस तारखेला जयंत पाटील साहेबांची भेट झाली, दोन तारखेला पक्ष फुटला. प्रदेशाचे युवकांचे महबूब शेख यांची चार दिवसात माझी भेट झाली. चार तारखेला पक्ष फुटल्याचे, दोन तारखेला पक्ष फुटल्याचे, सहा तारखेला वगैरे, आणि वीस तारखेला जयंत पाटील साहेबांची झाली. आणि जयंत पाटील साहेब साहेब आणि मी एकदा ओपनच करून टाकतो तुमच्या इथे, आमची वीस जुलैलाच बैठक ठरली आणि त्याच वेळेस ठरलं होतं ते पवार साहेब म्हणले आता तू जाऊ नको, पण जयंत पाटील साहेब म्हणले त्याला राहू द्या, आताच नको, जेव्हा वेळ पडेल तेव्हा आपला पत्ता काढू. आणि ते पत्ता काढून पुन्हा ते प्रवेशाचा सर्व उपक्रम करावा लागला. त्याच्यानंतर आता डॉक्टर कुठे मला बोलताना जेवताना म्हणत होते की ती असं होतंय तसं होतंय. मी म्हणलं काय होतंय ते बीड जिल्ह्यातच म्हणजे तुमचं तिकीट देताना नाही खाली वगैरे होतं, म्हणजे ही सगळा मिलजुल के खेळ चालू होता, असं काही नव्हतं. तिकीट हे फायनल होतं, त्याच्यामुळे काही चिंता नाही, त्याच्यामुळे तुम्ही काही काळजी करू नका. आदरणीय पवार साहेब असं एक रसायन आहे की अशा बुद्धिवान माणूस पुन्हा महाराष्ट्राला मिळले नाही. त्याच्यामुळे या माणसानं पक्ष उभा केलाय, त्याची बातमी केली, एवढा पक्ष फार काँग्रेसमधून बाजूला निघाल्यानंतर पक्षाची स्थापना केली आणि फार उच्च पदापर्यंत महाराष्ट्रात एक नंबरचे सीट निवडून आणायचे काम सुद्धा या पक्षाने दोन हजार चार ला केलं. चारला आपले पंच्याहत्तर आमदार निवडून आले होते, तरी पण त्यावेळेस मुख्यमंत्री काँग्रेसचा झाला, तो इतिहास वेगळा. पण एवढ्या मोठ्या पदावर एक एवढा मोठा पक्ष आदरणीय साहेबांनी एकदा वाढवला होता. पण परत त्याच पक्षाची फूट करून तो पक्ष कुठं घेतला गेला तर भारतीय जनता पार्टीच्या दावणीकडे बांधण्याचं काम केलं. आणि पक्षच ताब्यात, पक्षातून फुटून दुसरा पक्ष स्थापन करणं हे मी बघितलं होतं. पण जे फुटले त्यांना पक्ष बी देऊन टाकला निवडणूक आयोगानं, असं कधी झालं नव्हतं याच्या अगोदर. आता पहिल्यांदा घडलं ही सरकार आणि निवडणूक आयोग. निवडणूक आयोग म्हणजे काय, तर सरकारच्या घरी काम करणारा गडी, सालगडी.
उदाहरण एक जर सांगायचं झालं तर या निवडणुकीमध्ये किती कला केल्या भारतीय जनता पार्टीनं. एक पिपारी चिन्ह दिलं वेगळंच. आता आमचं चिन्ह तुतारी आहे, ती पिपारी दिली, पिपारीला नाव तुतारी दिलं. आपल्या चिन्हाचं नाव तुतारी वाजवणारा माणूस आणि त्या चिन्हाचं नाव तुतारी. एवढा खेळ केला. शिवसेनेचं चिन्ह जे आहे आपल्या उबाठाचं, ती मशाल आहे, त्यांना एक चिमणी दुसरंच काढलं, म्हणजे मशालीसारखी चिमणी दिसली पाहिजे कारखान्याची, सारखी दिसते मशाल चिमणी. म्हणजे एवढे वाईट डाव खेळायचं काम केले, जसं आपण म्हणतो रंडी चढा तसं खेळायचं काम केलं. पण तरी पण महाराष्ट्रातल्या मतदार जनतेने काय केलं, एकाहत्तर सॉरी एकतीस महाविकास आघाडीची निवडणूक. आतापर्यंत भाजप सोडता काँग्रेस किंवा दोन्हीची युतीचे एकदा अडतीस सीट आलते आणि आता पहिल्यांदा एकतीस सीट महाविकास आघाडीची निवडणूक. त्यामुळं महाराष्ट्रातली जनता खूप सुज्ञ आहे, महाराष्ट्रातल्या जनतेला बदल हवा. पण हे का घडलं त्याचं कारण एकच आहे की दोन पक्ष फोडून तुम्ही सरकार स्थापन केलं, त्याचा बदला या लोकांनी घ्यायचा होता. मी तर म्हणेन की केंद्र सरकारवर लोकांची नाराजी नक्कीच होती किंवा आहे, किंबहुना त्याच्यापेक्षाही दहापट जास्त या राज्य सरकारवर लोकांची काय नकारात्मक किंवा नाराजी आहे. केंद्र सरकारवर कमी लोक नाराज असतील याच्यापेक्षा जास्त आहे. याचा फटका यांना लोकसभेत बसणार आहे, याचाच फटका यांना विधानसभेत बसणार आहे आणि याची तयारी तुम्हाला मला सर्वांना करायची. येणाऱ्या काळामध्ये आपल्याला विधानसभेच्या निवडणुका लढायच्या, या विधानसभेच्या निवडणुकीला तुम्हाला मला समोर जायचंय. आदरणीय आमचे उद्योजक सुनीलजी जगदम साहेबांनी मला सांगितलं की आपला बराच बीड जिल्हा इथे येतोय. बीड जिल्ह्याचं तर असं झालं, मेरे दिल के हुए हजार टुकड़े, कहीं यहाँ गिरा कहीं वहां गिरा. तर संभाजीनगरलाच नाही तर पुण्याला बी भरपूर आहे, पुण्याला नाही तर ठाण्यालाही भरपूर आहे, ठाण्याला नाही तर कल्याणलाही भरपूर आहे, एवढंच नाही तर वाशीच्या मार्केट कमिटीत आहे. आपल्याला जवळपास बीड जिल्ह्याच्या एकवीस लाख मत, एकवीस लाख बावन्न हजार मतापैकी दोन लाख सतरा हजार वोटिंग बीड जिल्ह्याच्या बाहेर आहे. म्हणजे जवळपास दहा टक्के लोक आमचे मतदार बाहेर आहेत. मतदारसंघाचा अभ्यास तसा बऱ्यापैकी आहे. त्यामुळे या सर्व गोष्टी करत असताना काय काही घटना घडल्या, आपण जे सांगताय त्या पद्धतीने काम करताना तुमची सर्वांची गरज मला उद्योजक म्हणून लागणार आहे. तर आम्ही तुम्हाला आमचे चार पोरं तुमच्या कंपनीत घ्या म्हणून सांगायला येणार नाही. तुमचे चार प्रोजेक्ट आम्हाला आमच्या जिल्ह्याला द्या, आपल्या जिल्ह्याला द्या, त्यासाठी आम्ही तुमच्याकडे येऊ.
तुम्ही जी इन्व्हेस्टमेंट इथे येऊन करताय, इथे जी उभं करताय, ती आमच्या जिल्ह्यात, आपल्या जिल्ह्यात उभं करायसाठी तुम्ही पण प्रयत्न करा. की ती माझी एकट्याची जिम्मेदारी नाही, तुमची सुद्धा सर्वांची जबाबदारी आहे. आणि मी लोकप्रतिनिधी म्हणून तो नक्कीच करत एम I D C सर्वात सुंदर करायचं काम करू, त्याच्यासाठी उद्योग आणायचं काम तुमच्या आमच्या सर्वांच्या माध्यमातून. जसं आता मोठे मोठे उद्योग जे आपल्या महाराष्ट्रातून गुजरातला पळविले जाते, तसे आता आपण जरा इकडे उद्योग आपल्या बीड जिल्ह्यात सन्मानाने घेऊन जाऊ, तिथे बंद करावं नाही, तिथं आपल्या तिथं करू. म्हणजे लोक आमचे जे मतदार आहेत, आमचे मित्रमंडळात ज्यांनी आयोजन केले ते काय करतील, ते इथं करण्यापेक्षा तिथं घरी बी रोज जातील, आई वडिलांची सेवाही चांगली घडत, नाही तर ते इकडं मिया बीबी तिकडं आई वडील, अशी परिस्थिती झाली. त्याच्यामुळे तुम्ही सर्वजण त्यालाही मदत करा. बाला शिंदे साहेब जरी जिल्ह्याचे नसले तरी जिल्ह्यावर जास्त प्रेम आमच्या, जरा बाल तिकडेही लावा म्हणजे फायदा आम्हाला होईल. आणि नंतर आपण अपेक्षा करू तुम्ही सर्वजण, तुम्ही आम्ही सर्वजण मिळून आपल्या जिल्ह्यासाठी चांगलं काम करू आणि जिल्ह्यामध्ये जे उद्योग आणायचे किंवा काय मला ज्या योजना माहीत नसल्या त्या सुद्धा सांग, तुम्ही मला सांगा. मला कधी कमी वाटत नाही. आयुष्यभर मला विद्यार्थी गायची सवय माझी आहे. मी आताच एक अधिकारी बैठकीला आलो, मी म्हणलं मला मी खासदार आहे म्हणजे मला जास्त माहिती अशी काही गप्पा आणणार नाही, पण मला जेवढं कळतंय तेवढं बोलतो. जसं जेवढं कळतंय, मी जरी उद्योजक असलो तरी योजना काय फुकटात काय म्हणते ती माझ्यापेक्षा तुम्हाला जास्त माहिती, कारण आम्हाला कुठं सबसिडी घ्यायचं ना, बापू मला सारखं एक रुपया सबसिडी घेत नाही, ई पत्र देत नाही, ती कागद देत नाही, सवयच नाही ना फुकटात घ्यायची, कुठेही संघर्ष. तसं ती सुद्धा आपल्याला जास्त नॉलेज आहे, आपण ते मदत करा. आणि हा तुमचा सर्वांचं कौतुक आहे, सर्वांचे आभार आहे. पण माझ्या गंगापूर आणि खुलताबाद मतदारसंघातल्या सर्व कार्यकर्त्यांना राष्ट्रवादी काँग्रेसचा शरदचंद्रजी पवार या पार्टीचा एक जिम्मेदार कार्यकर्ता म्हणून तुम्हाला आज या सभेतून जाहीर सांगतो की गंगापूरची जागा ही राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्षाकडेच राहणार. आता असं डिक्लेअर करणं लय धोका, पण आम्ही शंभर टक्के प्रयत्न करू ती जागा आपल्याकडेच राहण्यासाठी. पक्षाला बोलू आणि पक्ष आपला तो ती जागा आपल्याकडे ठेवू. त्याचं कारण असं आहे की समोर आपल्याला जे आपण महाविकास आघाडीत लढतोय त्या महाविकास आघाडीचा उमेदवार शिवसेनेचा इथं उमेदवार निवडून आलेला नाही, काँग्रेसचा नाही, आणि जो निवडून आलाय तो तो दुसराच आलेला आहे. आणि आपल्याला त्याचा पराजय करायचा नाही तर आपला माणूस निवडून आणायचा आहे, त्याच्यासाठी प्रयत्न करायचा आहे. त्याच्यामुळे तुम्ही त्याची काही चिंता करू नका, ती चिंता माझ्यावर स्वतः टोपे साहेब आहेत, आम्ही आम्ही करू. आता मी संभाजीनगर माझे नाही म्हणून सांगितलं, पण आता काय करणार, तुम्ही म्हणला बोलायला होतं तर बोलावंच लागलं. तर ठीक आहे, या मतदारसंघ आपल्याकडे राहण्यासाठी मी प्रमाणे पक्षश्रेष्ठीकडे मागणी करत आणि पक्षश्रेष्ठी आपल्याकडे देईल. एवढंच नाही तर तुमची पक्षाची जिल्हाध्यक्ष आणि सर्वांची मागणी की आपल्या पक्षाला तीन जागा इथे मिळाल्या पाहिजे, रास्त मागणी ती सुद्धा मी प्रामाणिकपणे प्रामाणिकपणे मांडील आणि केस ठेवायसाठी आपल्याला प्रयत्न करत. एवढंच नाही तर शेवटचा मुद्दा तुम्हाला एक सांगणार आहे, तुमच्या मनात जी खटखट आहे ती माझ्या सुद्धा आहे. ती चंपक लोक आहेत ना, त्याचं बी नेतृत्व आमच्या जिल्ह्यातच आहे. माणसाने चंपक काय करते, माझ्या खिशातच आहे म्हणून काही, आणि तुझ्या खिशात तुझा रुमाल राहिला नाही, कशात खिशात आहे. त्याच्यामुळे काही चिंता करू नये. चंपक कुणाच्या खिशात काय नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पवार साहेब एक असा माणूस आहे, पवार साहेब आदरणीय जयंत दादा पूर्ण कस लावून आणि आपल्या बरोबर राहणारा तळागाळातला शेवटच्या घटकातला जो माणूस आहे त्यालाच उमेदवारी पक्ष देईल आणि मी तुमच्या सर्वांच्या सोबत असेल असंही तुम्हाला सांगतो. कारण आता हे जाहीर बोलण्याची वेळ आहे की नाही माहित नाही, पण आता तुमचं जरा मनात राजकारणाविषयी थोडं आहे, आता राजकारणाचं व्यासपीठ झालंय तर बोललंच पाहिजे. त्याच्यामुळे तुम्ही चिंता करू नका, घाबरू नका. फक्त मात्र माझी एक अपेक्षा तुमच्याकडून, तुमच्या सर्वांचा एक मेळ झाला आता आम्ही एक तिकीट ठेवायचं आणि तुम्ही भांडायचं, पुन्हा काय करा. त्याच्यामुळे तुम्ही सर्व एका लाईन उमेदवार कोण द्यायचा तुमचं तुम्ही ठरवा, एकच द्या, तुमचे भांडण नाही झाले नाहीतर पुन्हा तिकिटासाठी भांडण म्हणलं की पुन्हा मग भानगड होते. त्याच्यामुळे तुम्ही तुम्ही तुमची बाजू सांभाळा, मी माझी बाजू पक्षाकडे सांभाळतो. दोन्ही बाजूला आपण येणाऱ्या काळामध्ये आपला आमदार या विधानसभेत आपले प्रश्न मांडण्यासाठी आपण पाठवू असा आपण निश्चय करून इथून जायचं. आणि तुम्ही तोच माझ्या सत्कार जे केला या सत्काराचं प्रेमात रूपांतर जर करायचं असेल तर गंगापूरचा आमदार आम्हाला निवडून द्या, एवढी तुम्हाला सर्वांना विनंती करतो. आणि एवढंच नाही तर महाविकास आघाडीचं सरकार येणार आहे, या सरकारमध्ये आपला प्रतिनिधी असला पाहिजे आणि ह्या प्रतिनिधी तुमच्या आमच्या सर्वांच्या मध्ये राहणारा किंवा सर्वांचे काम करणारा असला पाहिजे. आणि या वाळूज एम I D C असेल किंवा संभाजीनगरमधल्या आणखी कुठली एम I D C असेल, गंगापूरची एम I D C असेल, गंगापूर आणि खुलताबाद मतदारसंघाचा विकास करणारा आपण प्रतिनिधी पाठवण्यासाठी सर्वजण चंग बांधू आणि जाऊ. खूप खूप धन्यवाद.